शेतकरी मित्रांनो, आपण आज जो व्हिडिओ बनवतोय मी ड्रॅगन फ्रूट लागवड, तर ड्रॅगन फ्रूट लागवडसाठी जे काही थोड्याफार आपल्याला खर्च लागतो जो सरकारकडून त्याच्याबद्दल काही मदत भेटते का, तर यासाठी आज व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो मी. यामध्ये जी माहिती असेल ती माहिती पूर्णपणे आपण काय केलेलं आहे, कुठून नेटवरून, काही पेपर्समधून किंवा थोडीफार जे गव्हर्नमेंटच्या वेबसाईट्स आहेत त्यावरून माहिती घेतलेली आहे मित्रांनो. तर आपल्याला तुम्हाला शेवटल्या व्हिडिओमध्ये सांगेलच आपल्याला जे योजना सांगणार आहे त्याचा लाभ कसा घ्यायचा या गोष्टी तर मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला, डाऊट्स असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक वेळेस नंबर देत असतो, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज किंवा व्हॉट्सअप करू व्हॉट्सअपला मेसेज किंवा कॉल करू शकता. मित्रांनो सुरुवातीला बघा, ड्रॅगन फ्रूट आपण जर लागवड करतोय तर ड्रॅगन फ्रूट लागवडसाठी आपल्याला काय लागतं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठिबक सिंचन जे आहे ते आपल्याला लागतं. आता ही योजना सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे, जसं की महाडीबीटी एक आठवड्यापूर्वीच बऱ्याच शेतकऱ्यांना ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलर या दोन गोष्टीसाठी डॉक्युमेंट्स अपलोड करा, म्हणजे कागदपत्र अपलोड करण्यासाठी ऑप्शन्स आलेले आहेत. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं ड्रॅगन फ्रूटसाठी आपल्याला ठिबक पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, महाडीबीटीवरती अर्ज करू शकतो मित्रांनो, बरोबर. त्यानंतर दुसरी आहे मित्रांनो योजना. दुसरी योजना म्हणजे काय की mission on integrated development of horticulture, M I D H असं शॉर्ट फॉर्ममध्ये त्याचं नाव आहे. यामध्ये बघा बागायती शेतीला चालना देणे यासाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि त्याचा लाभ आहे मित्रांनो ड्रॅगन फ्रूट लागवड प्लांटेशन, जे म्हणजे आपण प्लांटेशन करतो, आपल्याला रोपं वगैरे आणावं लागतात, त्या त्यासाठी आपल्याला अनुदान तिथे दिलं जातं. आणि अनुदान जे असेल, अनुदान किती असणार आहे मित्रांनो, चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत अनुदान हे असणार आहे एम I D एचमधून. प्रोसेस काय असेल तुम्हाला ते डिटेलमध्ये गोष्टी कुठून घ्याव्या लागतील यासुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता याच्या अगोदरची जी सांगितली मी तुम्हाला ठिबक सिंचन, तुम्हाला तिथे ऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान भेटतं मित्रांनो, स्प्रिंकलर असू द्या, ठिबक सिंचन असू द्या. तर महाडीबीटीकडून आप जे आहे महाडीबीटीचं कृषीचं पोर्टल, त्यावरती आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान तिथे मिळतं. त्यानंतर मित्रांनो तीन नंबरचं आहे महाराष्ट्र राज्य बागायत विभाग योजना. जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल, महाराष्ट्रासाठीच आपण व्हिडिओ बनवतोय तर महाराष्ट्रात असणार, तर यामध्ये ड्रॅगन फ्रूट रोपे लागवडीसाठी अनुदान मित्र मिळतं मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये बघा तुम्हाला कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल, जे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी कृषी कार्यालय असतात, प्रत्येक तालुक्यात चालू आहे नाही आहे वगैरे ते आपापल्या लेवलला आपण चेक करू शकतो. कृषी कार्यालयामध्ये आपल्याला तिथे व्हिजिट करावी लागेल. त्यानंतर आहे मित्रांनो नाबार्ड. आता नाबार्ड म्हणजे काय की नाबार्डकडून आपल्याला अनुदान नाही भेटत, पण आपल्याला ड्रॅगन फ्रूट लागवड करायची, ड्रॅगन फ्रूटसाठी खर्च करणार आहोत आपण, आपल्याकडे खर्च करण्यासाठी तेवढा पैसा पाहिजे तेवढा पैसा नाही आहे, तर नाबार्डकडून आपल्याला काय केलं जातं की शेतीसाठी कर्ज दिलं जातं मित्रांनो, जेणेकरून ड्रॅगन फ्रूट शेतीसाठी आपण दीर्घकालीन कर्ज घेऊ शकतो. जोपर्यंत आपलं उत्पन्न निघत नाही तोपर्यंत आपल्याला त्या कर्जाची परतफेड करता येते मित्रांनो, बरोबर. म्हणजे प-, परतफेड नंतर करू शकतो.
यानंतर आहे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा योजना. आता हे नवीन जे आपण बोलतो पोकरा टू पॉईंट ओ किंवा टू पॉईंट झिरो आपण जे असेल ते आपण बोलतो. त्यामध्ये मित्रांनो आत्मा म्हणजे काय की ज्यामध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यांचा एक गट तयार करतो, तर त्या गटा थ्रू आपल्याला या ड्रॅगन फ्रूटसाठी सुद्धा तिथे मदत मिळू शकते मित्रांनो, बरोबर, ज्या काही गोष्टी लागणार आहेत. आता मी हे जे व्हिडिओ बनवतो मित्रांनो, यामधून जेवढी तुम्हाला मदत होईल तेवढी माझ्याकडून केली जाईल, कारण की सर्वच गोष्टीचा ल-, जो लाभ घ्यायचा आहे त्यासाठी आपल्याला तिथे माहिती घ्या-, घेण्यासाठी आपल्याला त्रास होत असतो, तर त्यासाठी हा फक्त व्हिडिओ बनवतोय. आता एक बेसिक माहिती आहे मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट शेतीसाठी हेक्टर क्षेत्रासाठी सुमारे सोळाशे ते दोन हजार झाडे लागतात, बरोबर. त्यानंतर आहे दोन नंबरचं, लागवडीनंतर बारा ते अठरा महिन्यामध्ये आपल्याला फळे मिळतात, बारा ते अठरा महिन्यामध्ये आपल्याला फळे मिळतात. त्यानंतर आहे जर आपण बायचान्स सेंद्रिय शेती पद्धतीने जर उत्पादन घेतो आपण, तर सेंद्रिय पद्धतीने उत्पादन घेतल्यानंतर आपल्याला बाजारभाव हा अधिक मिळतो. आणि शेवटचं आहे मित्रांनो, हे फळ जे आहे निर्यातक्षम आहे, म्हणजे काय की आपण ते फळ आपण एक्सपोर्ट करू शकतो बाहेरच्या देशामध्ये, बरोबर. जसं इम्पोर्ट एक्सपोर्ट असतं तसं एक्सपोर्ट आपण करू शकतो बाहेरच्या देशामध्ये. अ, फळाची आपल्या क्वालिटी वगैरे चांगली असेल तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचा मोबदला मिळू शकतो. आता या सर्व गोष्टीसाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे Maha agri dot G O V म्हणजे गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवरती तुम्ही माहिती चेक करू शकता. त्यानंतर आहे horticulture dot G O V dot in, horticulture dot government dot in या दोन्ही गोष्टी दोन्ही आणि महाडीबीटीच्या पोर्टलवरती, तर ह्या तीन पोर्टलवरती तुम्हाला बऱ्यापैकी माहिती याची मिळेल आणि त्या तीन पोर्टलवरून तुम्ही अर्ज करू शकता, बरोबर. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपले गावात एक कृषी सेवक नेमलेले असतात प्रत्येक गावामध्ये आणि तालुक्याच्या ठिकाणी कृषी अधिकारी नेमलेले असतात. तर मित्रांनो तुम्ही आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा गावातल्या जे कृषी सेवक असतील त्यांना चौकशी करून सुद्धा ड्रॅगन फ्रूटसाठी काय काय योजना असू शकतात हे तुम्हाला तिथे कळणार आहे. आता ह्या योजना ज्या आहेत त्या फक्त ड्रॅगन फ्रूटसाठीच नाही आहेत मित्रांनो, जसं की बाकीच्या पिकासाठी पण खूप साऱ्या योजना आहेत, तुम्हाला मी ते सांगतोय. यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, यामध्ये ड्रॅगन फ्रूट येत नाही, पण बाकीचे जे फळबाग आहेत, पेरू, सध्या मार्केटमध्ये पेरूचा सुद्धा पेरूचे व्हिडिओज वगैरे व्हायरल होतात, पेरूचे उत्पन्न वगैरे खूप चांगलं निघ निघतं शेतकऱ्यांकडून, यासाठी सुद्धा तुम्हाला कष्ट करावे लागतं. उत्पन्न निघतंय व्हिडिओ पाहून आपण पेरू ट्राय करतोय, तसं करू नका प्लीज.
जे जो व्यक्ती ऑलरेडी शेतकरी त्या गोष्टीचा प्र म्हणजे त्याने त्या गोष्टीचा कंटिन्यू म्हणजे त्या गोष्टीचा हे केलेलं प्रॅक्टिकलमध्ये केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांची मदत घ्या मित्रांनो. महाराष्ट्रातील जेवढे आपल्या जवळचे असतील, आसपासचे वगैरे, ज्यांनी पेरू लागवड केली, जे जेही फळपीक लागवड केलं आहे तर त्यामध्ये तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. त्यांना विचारून लाभ घ्या किंवा ज्या त्यांना विचारून तुम्ही कंटिन्यू पेरू लागवड करा किंवा फळ फळपीक जे असेल ते लागवड करा मित्रांनो. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर ही योजना आहे, ज्यामध्ये एकात्मिक फलोत्पादन योजनेमधून तुम्ही दोन योजनेचा लाभ घेऊ शकता. भाऊसाहेब फुंडकर योजना आहे आणि आणखी एक योजना आहे मित्रांनो फलोत्पादन म्हणून, जसं तुम्हाला सांगितलं मी त्या हिशोबाने, बरोबर. त्यासोबत ठिबक तर सांगितलं, ठिबक हे आपल्याला महाडीबीटी मार्फतच भेटतं. फक्त ड्रॅगन फ्रूट सोडून बाकीचे बऱ्यापैकी फ फळपिकं जे आहेत, आंबा, मोसंबी, पेरू, वेगवेगळे आणखी पिक पिकं आहेत, त्यासाठी आपल्याला महाडीबीटीमधून पण आपण अर्ज करू शकतो मित्रांनो. आता मी ॲडॉनमध्ये सांगितलं, मला फक्त ड्रॅगन फ्रूटबद्दल माहिती सांगायची होती तुम्हाला, बट कसं आहे, एका व्हिडिओमधून दोन गोष्टी समजल्या शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना, तर ते सुद्धा चांगलं असतं. या व्यतिरिक्त तुम्हाला जर माहिती लागली, डिटेलमध्ये माहिती लागली मित्रांनो, तर यासाठी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे माहिती दिली जाईल. कशा प्रकारे कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, अर्ज केल्यानंतर किती दिवसात आपल्याला त्याचा मोबदला भेटणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे मेसेजवरती दिल्या जातील.